Welcome to Matheran. Yes. So आता तुम्ही बघत आहात, आम्ही आलो आहोत आता माथेरानला, जस्ट पोचलो आहोत आणि आज आमचा दोन दिवसाचा एक शूटचा एक स्केड्यूल आहे जो आम्ही माथेरानमध्ये करणार आहोत आणि सगळेच खूप एक्सायटेड आहेत. तुम्ही बघतायत अ, आमची प्रिया बघा कशी एकदम न्यू लुकमध्ये आहे आज आणि अ, मी सुद्धा हा हा समवॉट लाईक शाहरुख खान, पण ठीक आहे. आणि तुमचा या शूटचा गाईड मी असेल अर्जुन सुभेदार उर्फ अमित भानुशाली. तर भेटू लवकरच, चला.
हे प्रॉब्लेम आहे. प्राण्यांची घेतली आहे परमिशन, पण माकडांची नाहीये, त्यामुळे गडबड होते, शॉट थांबायला लागतं.
म्हणजे इतकं छान क्लायमेट आहे, तर इतकं छान क्लायमेटमध्ये आल्याचा चहा तर कंपल्सरी आहे बॉस, कारण आल्याचा चहा जर नसेल तर आयुष्यात काहीतरी असं असं वाटतं का- काहीतरी कमी आहे. सो आल्याचा चहा, मस्त क्लायमेट, माथेरान माथेरानचं गुलाबी थंडी आहे एकदम मस्त इथे. आणि आता मग चालू इको पॉईंटला, म्हणजे तुम्हाला जी लोक आवडतात आयुष्यात ती माणसं इथे येतात आणि एकमेकांचं नाव घेतात आणि तेच नाव त्यांना तीन चारदा ऐकायला येतं.
आता कुठे चाललोय आपण?
सो मी सुद्धा जाणार आहे आणि बायकोचं नाव घेणार आहे. उखाणे भरपूर घेतलेत, आता नाव घेतो आणि बायकोलाही सांगेन की माझं नाव घ्यायला. बघू काय नाव घेते ती.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.